नमस्कार, कसे आहात सगळे? चला तर सुरू करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा भाग सुरू होतो. सायली आता रूपछाया साडी सेंटरला कॉल लावते आणि ती विचारते, मला फक्त तुम्ही एवढंच सांगा की आमच्या घरी जी लाल रंगाची साडी ऑर्डर केली होती त्याची ऑर्डर तुम्हाला कोणी दिली होती? कल्पना सुभेदारांनी का? त्यावर आता तिथे काम करणारा तो मुलगा बोलतो की नाही मॅडम, प्रताप सुभेदारांचा आम्हाला कॉल आला होता ऑर्डरसाठी, पण साडीचं सिलेक्शन हे अश्विन सुभेदारांनीच केली होती, त्यांना ना लाल साडी हवी होती. पुढे तो बोलतो की मी त्यांना दोन तीन साडीचे फोटो पाठवले आणि त्यांनी त्यातून एक साडी सिलेक्ट केली. त्यावर आता सायली बोलते, हो का, बरं बरं, thank you. आणि असं म्हणत आता सायली फोन ठेवते. आता सायली स्वतःशी बोलते की म्हणजे प्रिया आणि अश्विन भाऊजी आज कोर्टात लग्न करताय? नाही नाही, ते प्रिया अश्विन भाऊजीचं आयुष्य उद्ध्वस्त करेल, ती लग्नाचा सत्यानाश करेल असं म्हणत आता सायलीला खूपच काळजी वाटू लागते. सायली आता बोलते की काहीही करून मला हे लग्न थांबवायला हवं आणि ती आता घरातून बाहेर पडते. इकडे आता प्रिया कॉलवर बोलत असते. आता अर्जुनला ती मागूनच दिसत असते. तर आता अर्जुन बोलतो की ही तन्वी इथे काय करते आहे? आणि तो तिचा चेहरा बघण्याचा प्रयत्न करत असतो, तिच्या जवळ जात असतो. तितक्यातच आता एक माणूसची धडक आता अर्जुनला लागते आणि आता अर्जुनची बॅग खाली पडते. तितक्यातच आता तन्वी फोनवर बोलत बोलत समोर निघून जाते. आता अर्जुन त्या मुलीला शोधतच असतो. तितक्यातच आता तन्वीसारखी दिसणारी दुसरी मुलगी तिथे असते, त्याच रंगाची साडी तिने घातलेली असते. आता अर्जुन बोलतो, अच्छा ही आहे का ती, मला वाटलं तन्वीच आहे का. आणि आता अर्जुनला परत कॉल येतो आणि तो कॉलवर आता बिझी होऊन गेला असतो. इकडे आता तन्वी आत येऊन बसते. प्रिया आता नाटकं करतच कल्पना बोलते, मामी मला ना खूपच असं हुरहुर वाटतंय गं. त्यावर आता कल्पना प्रियाला समजावतच बोलते, तन्वी अगं प्रत्येक मुलीची अवस्था लग्नाच्या वेळी अशीच असते आणि काय ना तुझं लग्न असं चार चौघांसारखं नाही झालेलं ना, म्हणून तुला जास्त टेन्शन वाटत असणार. बरं तू काळजी नको करू, सगळं नीट होईल. आता हे ऐकून प्रिया मनात बोलते, सगळं नीट झालंच पाहिजे, हे माझ्यासाठी do or die situation आहे, करो या मरो, लग्न करायचं तरी महिपतच्या हातून मरायचं तरी, या दोनमधून एकच ऑप्शन आहे आता माझ्याकडे. इकडे आता प्रताप तन्वीला बोलतो, तन्वी मगाशी तू आता फोन आला होता तुला, आता बाहेर गेली होतीस ना, तेव्हा अधिकारी आले होते आणि ते म्हणाले की आता एक जोडपांची बारी झाली की आता तुमचा नंबर लागेल, हां तू काळजी नको करूस. त्यावर आता प्रिया हो हो अशी बोलते. इकडे आता सायली ऑटोमध्ये बसली असते आणि ती आता अर्जुनला सतत कॉल ट्राय करत असते. प्रिया आणि अश्विनच्या आधी जी जोडपं असतात त्यांची आता सही करून आणि हार घालून झालेलाच असतो. अर्जुन आता वरून खाली उतरतो आणि तो आता इकडे तिकडे बघत असतो, त्याला काहीतरी तिथे काम असतं. सायली इकडे ऑटोमध्ये बसली असते आणि ती बोलते की यांचा फोन का लागत नाही आहे, या दोघांचं लग्न व्हायच्या आधी आम्ही तिथे पोहोचायला हवं. इकडे आता तन्वी आणि अश्विनचं नाव अनाऊन्स होतं. सगळे आता तिथून उठतात आणि समोर येतात. अश्विन आता प्रियाला बोलतो, चला मॅडम फायनली तो क्षण आला आहे. प्रताप आता सगळ्यांना ऑल the best म्हणतो आणि ते आता समोर येतात. इकडे आता पूर्णाजीच्या मनाची घालमेल होत असते. आता पूर्णाजी बोलते, कधी आली नाही ही मंडळी आतापर्यंत आणि त्यांचा फोनसुद्धा आला नाही, आतापर्यंत लग्न लागलं असेल. आणि ती बोलते की माझंच चुकलं, लग्न लागल्याबरोबर कल्पनाला फोन कर म्हणून असं सांगायला हवं होतं मी. असं म्हणत आता पूर्णाजी कपाटाजवळ जाते आणि त्याचे दागिने बाहेर काढते. आता ते दागिने उघडत आता पूर्णाजीला खूपच आनंद होत असतो. त्याकडे बघत आता पूर्णाजी बोलते, खरं तर हा वारसा मी असं ठरवलं होतं की माझ्या मोठ्या नातसुनीला देईन म्हणून. मोठ्या नातवानं आणि नातसुनीनं तर माझा विश्वासघातच केला. आणि पुढे पूर्णाजी स्वतःशीच बोलते की आता या दागिन्यांवर माझ्या छोट्या नातसुनीचाच हक्क आहे, म्हणजेच तन्वीचा. आणि एक दागिना हातात घेऊन आता पूर्णाजी बोलते, हा तन्वीचा लग्नानंतरचा पहिला दागिना असेल, पण हे मिळवायला ती माप ओलांडून घरात यायला तर हवी, असं म्हणत आता पूर्णाजी स्वतःशीच बोलत असतात. आणि आता तिला राहावलं गेलं नसतं तर आता ती कल्पनाला कॉल करते, पण आता कल्पनाचा फोन घरीच राहिल्यामुळे ती कॉल उचलू शकत नाही. पूर्णाजी आता बोलते, कल्पना फोन का घेत नाही आहे? शी बाई, आता मी प्रतापलाच कॉल करते, असं म्हणत आता पूर्णाजी प्रतापला कॉल करते. आणि आता प्रताप कॉल उचलतो आणि बोलतो, हा पूर्णाजी बोल. त्यावर आता पूर्णाजी बोलते, अरे झालं का लग्न? त्यावर आता प्रताप बोलतो, हो आता होतच आहे, मी खाली गेलो होतो, पेढे हार आले ना ते आणण्यासाठी, आम्ही आता रजिस्ट्रारच्या समोर आहोत, आता लग्न होणारच. त्यावर आता पूर्णाजी बोलते, म्हणजे मी अगदी वेळेवर फोन केला, नवरा मुला आणि नवरा मुलीला म्हणावं की मी इथूनच त्यांना आशीर्वाद देईल. त्यावर आता प्रताप बोलतो की हो ठीक आहे, मी सांगतो त्यांना तुझा निरोप, तू आता फोन ठेव. घरी सायली आहे ना, तिने जर काही ऐकलं तर आता प्रॉब्लेम होणार. त्यावर आता पूर्णाजी बोलते की सगळं आपल्याला लपूनच ऐकावं असतं, लपूनच बोलावं लागतं. एकदा जर का प्रिया घरात आली ना तर कोणापासून काहीही लपवायची गरज नाही, अख्ख्या पनवेलला मी पेढे वाटणार आहे, असं आता पूर्णाजीचा उत्साह आपल्याला यातून दिसतो. त्यावर आता प्रताप बोलतो की हो हो ठीक आहे, ठेवतेस का आता फोन? त्यावर आता पूर्णाजी बोलते की हो हो ठेवते. तितक्यातच आता सायली ऑटो घेऊन तिथे पोहोचते आणि इकडे तिकडे शोधायला लागते. पूर्णाजी आता विमलला आवाज देते आणि बोलते, विमल इकडे ये गं. त्यावर आता विमल बोलते, काही हवं आहे का? त्यावर आता पूर्णाजी विमलला एक काम सांगते की तू एक काम कर, चांदीच्या ताट्यात ना आपल्याकडे ते स्वच्छ धु आणि टेबलवरती सजवून ठेव. पुढे आता विमल बोलते की हो करते, पण आपल्याकडे कोणी पाहुणे येणार आहेत का? त्यावर आता पूर्णाजी बोलते, नसल्या तर चौकशा करू नको, जितकं सांगितलं तितकंच कर. पुढे पूर्णाजी बोलते की आणि हो गोडाचं सुद्धा काहीतरी कर तू, आपल्याकडे गाजरं आहेत का गं? त्यावर आता विमल बोलते की हो आहेत ना, वहिनीने कालच दोन किलो गाजर मागवून घेतले का काय माहिती. त्यावर आता पूर्णाजी बोलते गाजराचा हलवा कर आणि त्यावर छान असं काजू बदाम टाक, विसरू नकोस हां. त्यावर आता विमल बोलते की हो. आता विमल निघतच असते, तितक्यातच आता पूर्णाजी अजून तिला हाक मारते आणि बोलते आणि हो ऐक, फुलवाला आहेत ना त्याला म्हण की खूप फुलं पाठव, स्वागताला लागतील. त्यावर आता विमल बोलते कोणाच्या? आता पूर्णाजी अजून चिडते आणि बोलते परत विचारलास प्रश्न, जा आणि जितकं सांगितलं तितकं कर, असं म्हणत आता विमलला हाकलून देते. आणि पूर्णाजी बोलते नको त्या चौकशा. पूर्णाजीला आता धीरच सुटत नसतो आणि तिला खूपच आनंद होत असतो. कल्पना इकडे प्रतापला विचारते पूर्णाजीचा फोन होता का आता? त्यावर आता प्रताप बोलतो की हो, तिच्या उत्साहाला उधाण आलं आहे, तिला आता एकदाच अश्विन आणि प्रिया कधी घरात आता असंच झालं आहे तिला. प्रतिमा आता सगळ्यांना बोलते, मी काय म्हणते आपण आता तरी रविराज आणि सायली अर्जुनला सांगूया का, म्हणजे इतक्या ऐन वेळेला ते दोघंही लग्न थांबवू नाही शकणार ना, आणि आपल्यालासुद्धा त्यांना लग्न लागण्याआधी सांगितलं बा आपण असं समाधान मिळणार. त्यावर आता प्रिया चिडतच बोलते कशाला सांगायचं आहे, कशाला हवं आहे ते समाधान. त्यावर आता सगळे तिच्याकडे बघू लागतात. आता प्रिया फिरते आणि बोलते की म्हणजे कशाला उगाच रिस्क ना.
आणि लग्न झाल्यावर सगळ्यांना कळणारच आहे आई, त्यामुळे थांब तू जरा, म्हणून मी असं म्हणत होते. इकडे आता प्रतापसुद्धा प्रियाची बाजू घेतो आणि तो बोलतो की बरोबर आहे प्रतिमा, मी आता पूर्णाजीला सुद्धा सांगितलं आहेस, सायली तिथे आहे म्हणून हळू बोल, तिला चुकूनही काही कळायला नको. तर आता कल्पनासुद्धा प्रतिमाला समजावत बोलते, प्रतिमा अगं तू आता का वाईट वाटून घेते आहेस, बघ ना आज किती आनंदाचा क्षण आहे. आणि आता ते प्रतिमाला हसत बोलते आणि आता आपण विहिणी होणार आहोत. हे ऐकून आता प्रतिमाला सुद्धा थोडासा धीर भेटतो आणि ती सुद्धा आता हसायला लागते. इकडे आता सायली अर्जुनला कॉल ट्राय करत असते, पण आता अर्जुनचं कॉलकडे काही लक्ष नसतं, तो एका मीटिंगमध्ये असतो. सायली आता तिथे एका बाईला विचारते की हे फॅमिली कोर्ट कुठे आहे. आता ती बाई सांगते की वर आहे. रजिस्ट्रार आता बोलतो की चला आता नवरा मुलाने आणि नवरा मुलीने सही करा. प्रताप आता त्या दोघांनाही बोलतो, पूर्णाजीने मला तुमच्या दोघांनाही आशीर्वाद द्यायला सांगितलं आणि तो निरोप तुम्हाला पोचवायला सांगितला. त्यावर आता प्रिया बोलते की पूर्णाजीचा आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी असतोच. सायली आता वर जायला निघते. तितक्यातच इथे आता तन्वीची सही होऊन जाते. तिच्या पाठोमाग आता अश्विनसुद्धा सही करतो. आता इकडे रजिस्ट्रार बोलतात, मुलीच्या साक्षीदाराने सही करा. तितक्यात आता प्रतिमा आणि आता अश्विनचा जो मित्र बोलावलेला असतो ते दोघंही आता एक एक करून सही करतात. त्यांच्या सही करून झाल्यावर आता रजिस्ट्रार बोलतात, आता मुलाच्या साक्षीदाराने सही करा. आता साईन करण्यासाठी प्रताप आणि कल्पना पुढे येतात आणि ते दोघेही आता सही करतात. कल्पना आता अश्विनच्या हाती मंगळसूत्र देते आणि बोलते, अश्विन हे घे, आता तू प्रियाच्या गळ्यात ना हे मंगळसूत्र घाल. इकडे आता अश्विन प्रियाच्या गळ्यात मंगळसूत्र टाकतो आणि आता दोघेही एकमेकांच्या गळ्यात आता हार टाकतात आणि दोघेही खूप आनंदी असतात. त्याचबरोबर सगळेही आता खूपच आनंदी असतात आणि आता सगळे आनंदाने टाळ्या वाजवत असतात. इकडे आता सायली इकडे तिकडे शोधतच असते आणि परत परत आता अर्जुनला ती कॉल ट्राय करत असते, पण आता अर्जुनचं फोनकडे लक्षच नसतं. इकडे आता कल्पना दोघांनाही पेढा देते आणि दोघेही एकमेकांना आता पेढा भरवतात. सगळे आता अश्विन आणि प्रियाचं अभिनंदन करत बोलतात, अभिनंदन अभिनंदन, आणि दोघांचेही हात हातात घेत शुभेच्छा देतात. तितक्यातच आता रजिस्ट्रार बोलतात की अभिनंदन, तुम्ही दोघंही आता कायद्याने नवरा बायको आहात. आता प्रिया मनात बोलते, हुश मरमर मेहनत करून शेवटी मी सुभेदारांची सून झालेच. आता तो महिपत ना तो नागोबा कोणीच माझं काही वाकडं करू शकत नाही, अगदी अर्जुन आणि सायलीसुद्धा नाही, असं म्हणत आता ती स्वतःशीच बोलत असते. इकडे आता अश्विन आणि प्रिया दोघेही हातात हात धरून एकमेकांसोबत आता बोलत असतात. आता अश्विन प्रियाला बोलतो, कॉंग्रॅच्युलेशन्स मिसेस तन्वी अश्विन सुभेदार. त्यावर आता प्रिया बोलते, तुला पण कॉंग्रॅट्स. तितक्यातच आता बाकीचे आलेले पाहून दोघेही आता थोडे असे दूर उभे राहतात आणि आपल्या हातातला हात सोडतात. त्यावर आता कल्पना बोलते, चला सुनबाई आता गाडीत बसा, मला लवकर घरी पोहोचून ना तुमच्या गृहप्रवेशाची तयारी करायची आहे. त्यावर आता प्रिया नाटक करतच बोलते की हो, आणि ती आता प्रतिमाला बोलते, आई माझी खरंच खूप इच्छा होते गं की माझ्या लग्नात माझ्या बाबांनी असावं, पण आता आपण तरी काय करणार, माझ्या नशिबातच नव्हतं ते. त्यावर आता प्रतिमा बोलते, त्यांचा तुझ्यावर खूप जीव आहे गं तन्वी, त्यांनी तुझ्या लग्नाची किती स्वप्न बघितली आहेत हे माहिती आहे ना तुला, आणि बघ ना आज तुझं लग्न झालं तेव्हा त्यांना काही कळलंसुद्धा नाही, आणि आता त्यांना जेव्हा कळेल तेव्हा काय होईल याची मला भीतीच वाटते आहे.
त्यावर आता अश्विन बोलतो, काही होणार नाही प्रतिमा आत्या, तू काळजी करू नकोस, आपण सगळे मिळून रविराज काकांची समजूत काढूया. आता त्यावर प्रताप बोलतो, आणि काहीही झालं ना तरी रविराज तन्वीचा बाप आहे, त्यामुळे तन्वीचं सुख जिथे आहे ते नातं तो नक्कीच स्वीकारणार. त्यावर आता प्रिया पण बोलते, आई तू अजिबात काळजी करू नकोस आणि हो गोळ्या वेळेवर घे हां, असं आता नाटक करत असते ती आणि सगळ्यांना दाखवत असते की मला माझ्या आईची किती काळजी आहे ते. त्यावर आता प्रतिमा प्रियाला बोलते, तू सुद्धा नीट राहा हां बाळा. हे बघून आता कल्पना बोलते, अगं तुमचं काय चाललं आहे हे, तुम्ही अशा निरूपाच्या गोष्टी काय करताय? प्रतिमा तू घरी येतेस ना आमच्याबरोबर? त्यावर आता प्रतिमा बोलते, अगं नाही, मी लेकीच्या सासरी येऊन काय करू? त्यावर आता कल्पना बोलते, ते जरी लेकीचं सासर असलं ना तरी ते तुझं माहेरसुद्धा आहे हे विसरू नकोस. तेव्हा आता तन्वीच्या गृहप्रवेशाला तू तिथे असायलाच हवं. त्यावर आता प्रतापही प्रतिमाला बोलतो, प्रतिमा तू पण चल ना आमच्याबरोबर घरी. आता कल्पनासुद्धा बोलते, अगं प्रतिमा लेकीची पाठवणी करताना कसं वाटते ना हे मला माहिती आहे गं, तिच्यासोबत जितका वेळ घालवता येईल ना तितका आपल्याला हवाच असतो, त्यामुळे तू चल आमच्याबरोबर. तन्वीलासुद्धा बरं वाटेल तू आलीस की, हो ना तन्वी? आता तन्वीसुद्धा नाटक करत बोलते की हो हो मला बरं वाटेल. आता अश्विन सगळ्यांना बोलतो की चला तर मग निघूया. आता प्रतापचं लक्ष अर्जुनच्या गाडीकडे जातं आणि तो बोलतो, अर्जुनची गाडी मला तिथे दिसते आहे, तो इथेच कुठेतरी आहे, तो यायच्या आधी आपण लवकरच निघूया, चला चला असं म्हणत आता प्रताप गाडी काढतो. सगळे आता गाडीत बसतात आणि घरी जायला निघतात. ते गेल्याबरोबरच आता अर्जुन कोर्टातून बाहेर पडतो आणि स्वतःची गाडीत बसून आता तो गाडी घेऊन घरी जायला निघतो. पण आता सायली आणि अर्जुनची नेमकी चुकामुक होते आणि सायली आता वर असते, तिला तिथे कोणीच दिसत नाही म्हणून तीसुद्धा आता घरी जायला निघते. इकडे आता नागराज प्रियाला सकाळपासून कॉल करत असतो आणि तो आता जाम टेन्शनमध्ये असतो. तो आता महिपतकडे असतो. तो महिपतला बोलतो, सकाळपासून या पोरीला मी कॉल लावताय पण ती माझा फोनच उचलत नाही आहे, डोकं बिकं फिरलंय का हिचं? त्यावर आता महिपत बोलतो, सांगून नाही गेली का नाही, म्हणजे तशी पद्धत आहे का तुमच्याकडे? त्यावर आता नागराज महिपतला बोलतो, सुमनला विचारलं मी काही तुला सांगून वगैरे गेली आहे का ती प्रिया? त्यावर आता ती म्हटली, तन्वीने असं सांगितलं की काहीतरी फॅशन शो आहे तिच्या कॉलेजमध्ये, तिकडे ती चालली आहे. पण आता हसतच नागराज बोलतो, अरे पण ते कॉलेजच अस्तित्वात नाही आहे, तर आता हा फॅशन शो कुठला येणार आहे ढोंगल्याचा? त्यावर आता महिपत बोलतो, ही प्रिया म्हणजे ना अवघड जागीचं दुखणं झालं आहे आपल्यासाठी, हरवलं तरी डोक्याला ताप आणि असली तरी डोक्याला ताप. त्यावर आता नागराज बोलतो, ए हरवली नाही आहे ती, पळून गेली पळून. त्यावर आता महिपत नागराजला बोलतो, आता उद्या चालून जर तिने जर का गाडीखाली उडी घेतली आणि तिचा जर जीव गेला तर? पुढे आता महिपत बोलतो, नाही मला तर आनंदच होणार आहे, पण जर का तिने कोणती चिठ्ठी लिहिली असेल जीव देताना आणि तिने जर का असं लिहिलं की महिपतला घाबरून मी जीव देते आणि माझा काका किल्लेदार मला सारखा धमक्या देतो म्हणून मी जीव देते, मग आपण काय करायचं? मग गेला आपल्या दोघांचा जीव फुकट. त्यावर आता नागराज बोलतो, नाही ते त्यासाठी नाही गेली आहे, मी तिच्या रूममध्ये नीट चेक केलं, तिचे कपडे सुटकेस सगळं गायब आहे, ती काहीतरी सामान घेऊन गेली कुठेतरी, पण ती कुठे गेली असेल रे? त्यावर आता महिपत बोलतो, कपडे घेऊन गेली म्हणजे जीव द्यायचा काही तिचा बेत नाही आहे, आपल्या दोघांचा जीव घ्यायचा बेत आहे तिचा, कळलं ना? असं आता तो नागराजला बोलत असतो. पुढे आता तो बोलतो, हे पोरगी काय कांड करून ठेवते हे मला ना काही कळतच नाही. इकडे आता अर्जुन घरी येतो आणि तो बायको बायको करत असतो, पण त्याला सायली कुठेच जात नसते. आता विमलला बघून तो बोलतो, अगं हे काय आहे चांदीचं ताट वगैरे कशासाठी, पूजा आहे का? त्यावर आता विमल बोलते, नाही पूजा नाही आहे, बहुतेक घरी आपल्या कोणीतरी पाहुणे येणार आहेत. त्यावर आता अर्जुन बोलतो, कोण?
बहुतेक म्हणजे तुला नक्की माहिती नाही आहे का? त्यावर आता विमल बोलते की नाही, पूर्णाजीने फक्त मला काम दिलं आणि हे सगळं करून ठेवायला सांगितलं आणि गाजर हलवासुद्धा बनवायला सांगितला, बाकी मला काहीच माहीत नाही. त्यावर आता अर्जुन बोलतो गाजर हलवा फॅन्टॅस्टिक, माझा फेवरेट. त्यावर आता अर्जुन विचारात पडतो आणि बोलतो एक मिनिट, पण इतकं कोण स्पेशल येणार आहे आज? मी येतो असं म्हणत आता अर्जुन वर जात असतो आणि बायको बायको करत असतो, पण आता खोलीत सायली त्याला दिसत नाही. तो आता स्वतःशीच बोलतो कुठं गेला असेल मिसेस सायली? आणि आता तो खाली उतरतो आणि विमलला विचारतो, विमल अगं मिसेस सायली कुठे आहेत? त्यावर आता विमल बोलते त्या मगाशी अशा अचानक बाहेर निघून गेल्या आणि कधी त्या गेल्या तसं मला कळलंच नाही हो. त्यावर आता अर्जुन बोलते न सांगता गेला, इतकं कोणतं अर्जंट काम आलं असेल त्यांना? त्यावर आता विमल बोलते नाही, मला याची काहीच कल्पना नाही आहे. त्यावर आता अर्जुन विमलला बोलतो हां ठीक आहे, it's okay. आणि आता तो विचार करतो मिसेस सायली अशा न सांगता कुठे निघून गेल्या, काही प्रॉब्लेम झाला असेल का? त्यांनी मला इतके कॉलसुद्धा केलेत. अर्जुनच्या मनात आता विचार येतो की मधुभाऊंना काही झालं नसेल ना, आणि तो लगेच आउट हाऊसमध्ये निघायला जातो मधुभाऊंना बघण्यासाठी. आणि तो थेट येऊन आता मधुभाऊंना विचारतो मधुभाऊ तुम्ही ठीक आहात ना? त्यावर आता मधुभाऊ बोलतात की हो मी अगदी ठणठणीत आहे, मस्त खातोय पितोय, छानपैकी आराम करतोय. त्यावर आता अर्जुन बोलतो बरं. आता मधुभाऊ उठून उभे होतात आणि बोलतात पण तुम्ही का काळजीत वाटताय, तुमच्या चेहऱ्यावर अशी काळजी का, सगळं ठीक आहे ना? त्यावर आता मनातच अर्जुन विचार करतो की जर मधुभाऊंना कळलं की सायली न सांगता बाहेर पडले तर त्यांना उगाच काळजी वाटेल आणि टेन्शन येईल, म्हणून मी यांना काही सांगत नाही. त्यावर आता मधुभाऊ बोलतात जावई बापू सांगा काही घडलं आहे का घरी? त्यावर आता अर्जुन मधुभाऊंना बोलतात काही झालं नाही, मी फक्त तुमची चौकशी करायला आलो होतो, तुम्ही ठीक आहेत ना, तुम्हाला काही हवं आहे का हे बघायसाठी आलो होतो. त्यावर आता मधुभाऊ बोलतात बरं. आता अर्जुन बोलतो का मी येऊ शकत नाही का? त्यावर आता मधुभाऊ बोलतात असं का बोलताय तुम्ही, हे तुमचंच घर आहे, तुम्ही केव्हाही येऊ शकता, उलट मला कोणी बोलायला मिळालं तर मला बरं वाटतं. त्यावर आता अर्जुन बोलतो बरं बसा तुम्ही, मी थोड्या वेळात येतोच तुमच्याशी बोलायला. मधुभाऊ आता अर्जुनची काळजी बघून बोलतात की भलतेच काळजी करतात बाबा, आणि ते आता परत पेपर वाचत बसतात. तिकडे आता अर्जुन घरात येतो आणि आता तो सायलीला फोन ट्राय करत असतो आणि तो म्हणतो यांचा फोनसुद्धा लागत नाही आहे, कुठे गेले असतील मिसेस सायली? तितक्यातच आता अर्जुनला सायली धावत येताना घराकडे दिसते. सायली पळत पळत आता घराकडे येत असते. तितक्यातच आता अर्जुन तिला बघून बाहेर येतो आणि तिला विचारतो काय तुम्ही तुम्ही कुठे होता, तुमचा फोन लागत नाही आणि तुम्ही न सांगता घराबाहेर पडता. त्यावर आता सायली बोलते सांगते सगळं सांगते, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. त्यावर आता अर्जुन बोलतो म्हणजे? त्यावर आता सायली सांगणारच असते. तितक्यातच आता दोघांचं लक्ष लग्न करून आलेल्या तन्वी आणि अश्विनकडे जातं, त्याचबरोबर बाकीचेसुद्धा त्यांच्याबरोबर असतात त्यांच्याकडेही जातं. आता हे बघून सायली आणि अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. अश्विन आणि तन्वी दोघेही मस्त हातात हात घेऊन आता एंट्री करत असतात आणि त्यांना कोणाचीही पर्वा नसते. हे बघून आता सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघू लागतात की हे काय घडून बसलं आहे. प्रिया आता सायलीला खूपच विचित्र असे लूक देत असते आणि तिच्याकडे बघून आता हसत असते. आता विमललासुद्धा हे बघून धक्काच बसतो. कल्पना आता बाहेरूनच आवाज येते, पूर्णाई आम्ही आलो आहे. तितक्यातच आता दोघेही बाहेर येतात, म्हणजेच विमल आणि पूर्णाईसुद्धा बाहेर येतात. त्यावर आता पूर्णाजीला खूपच आनंद होतो आणि ती बोलते या या, मी तुमची कधीची वाट बघते या घरात. आणि ती आता अश्विन आणि प्रियाकडे बघून बोलते तुम्हाला दोघांनाही मला अगदी डोळे भरून बघू द्या रे.
कल्पना आता सगळ्यांना सांगते की आता माझ्या नवीन सुनेचा गृहप्रवेश होणार आहे. आणि आता ती विमलला सांगते की विमल, तन्वी करताना तांदळाचं माप आण आणि ओवाळणीचं ताट करायसाठी मी येतेच आहेत. हे बघून आता सायली अश्विनला बोलते, तुम्ही खूप मोठी चूक केली अश्विन भाऊजी. त्यावर आता कल्पना बोलते, ए सायली, हे सांगणारी तू कोण आहेस गं? तुला काय चूक आहे काय बरोबर आहे यातला तुला फरकसुद्धा कळतो का? आणि प्रताप बोलतो, आणि घराबाहेरच्या लोकांनी बोलायची काहीही गरज नाही आहे यात. त्यावर आता अर्जुन बोलतो, मी पण घराबाहेरचा आहे का डॅड? मलाही बोलण्याचा हक्क नाही आहे का? त्यावर आता अश्विन बोलतो, काय बोलणार होतास तू? हेच ना की मी तन्वीशी लग्न नको करायला होतं आणि ती कशी वाईट आहे ते, हेच सांगणार आहेस ना तुम्ही दोघं आम्हाला? आणि फक्त तुझीच बायको कशी चांगली आहे हेच बोलणार होतास ना? त्यावर आता अर्जुन बोलतो, अश्विन ही कधीपासून आपल्या घरात घुसण्याचा प्रयत्न करते आहे आणि या मुलीचा प्रेम नाही आहे, फक्त स्वार्थ आहे स्वार्थ, असं अर्जुन आता प्रियाकडे बोट दाखवत बोलत असतो. पुढे आता अर्जुन बोलतो, माझ्यासोबत तिला लग्न करता आलं नाही म्हणून तिने तुला फसवलं आहे. त्यावर आता ओरडतच अश्विन बोलतो, दादा नीट बोल, माझ्या बायकोबद्दल बोलत आहेस तू आणि इतका तू तोल सोडू नकोस की माझा तुझ्यावर हात उठेल. हे ऐकून आता सगळ्यांना धक्का बसतो. आता प्रतिमा अश्विनला बोलते, अश्विन तू तुझ्या मोठ्या भावाशी बोलतोयस. त्यावर आता चिडतच आता अश्विन बोलतो, मग हे त्यांनी लक्षात ठेवायला हवं ना प्रतिमा आत्या. अश्विन खूपच उद्धटपणे वागत असतो. आता हे बघून अर्जुन खूपच इमोशनल होतो आणि तो बोलतो, तू माझ्यावर हात उचलणार आहेस? माझ्यावर? आणि ते सुद्धा या मुलीसाठी? अरे अश्विन, तू खूप भोळा आहेस रे. या मुलीने कधी कसं तुला फसवलं नाही हे तुला कळलंसुद्धा नाही. आता प्रिया नाटकं करतच आता मुंडी हलवत नाही नाही बोलते. पुढे आता सायली बोलते, अश्विन भाऊजी तुम्ही या मुलीशी लग्न करायला तयारच कसे झाला? तिच्यामुळे या घरात किती कलह झाले हे तुम्हाला आठवत नाही आहे का? त्यावर आता अश्विन सायलीला बोलतो, हे बघ, फक्त मोठे मोठे शब्द वापरले तू म्हणून तुझी बाजू काही खरी होत नाही आणि यानंतर माझ्या बायकोच्या विरोधात मी एकही शब्द खपवून घेणार नाही, असं म्हणत आता तो प्रियाचा हात पकडतो. आता प्रतापही अश्विनच्या सपोर्टमध्ये बोलतो आता, आणि फसवणुकीबद्दल कोण बोलताय हे दोघं? तुम्ही दोघांनी मिळून आमची किती मोठी फसवणूक केली हे तुम्ही विसरला आहेत का? असं आता प्रताप अश्विनच्या सपोर्टमध्ये अर्जुन आणि सायलीला बोलत असतो. पुढे आता प्रताप बोलतो, अरे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज ऐकायला सुद्धा भीती वाटते मला हे तुमचं जे काही झालं तेव्हापासून. त्यावर आता कल्पनासुद्धा बोलते की अश्विनने तुमच्यासारखी लफाछपी केली नाही आहे, हे लग्न त्यांनी आम्हाला विश्वासात घेऊनच नाही तर आमच्या परवानगीने केलं आहे, तेही रीतसर. आता अर्जुनच्या डोळ्यात पाणी येतं आणि तो सगळ्यांना बोलतो, मम्मा, डॅड, पूर्णाजी, तुम्ही हे सगळं आमच्यापासून लपवलं याचं मला काहीच वाईट वाटत नाही आहे आणि तुम्ही सगळ्यांनी तर मला कधीच परकं करून ठेवलं. अर्जुन आता खूपच इमोशनल झालेला असतो आणि तो बोलतो, तरी मला सुद्धा असं वाटत होतं की हा अश्विन तर माझाच आहे, माझा तो छोटासा लहान भाऊ जो लहानपणी शाळेत जाताना अर्ध चॉकलेट तोडून मला द्यायचा आणि जर शाळेत टीचर त्याच्यावर ओरडली तो सगळ्यात आधी मला येऊन सांगायचा आणि जर का परीक्षेचा अभ्यास झाला नसेल तर सगळ्यात आधी माझ्याशी शेअर करायचा. पण आज आज अरे अश्विन, तू आयुष्याचा इतका मोठा निर्णय घेतलास, तुला मला एकदा तरी सांगावंसं वाटलं नाही का रे? आता त्यावर अश्विन काहीच बोलत नाही आणि आपली मान खाली करतो आणि इकडे तिकडे बघू लागतो. त्यावर आता कोणीही काही बोलत नाही, पण आता इकडे प्रियाला खूपच आनंद होत असतो हे सगळं बघून. आजचा भाग इथे संपतो. कसा वाटला तुम्हाला आजचा भाग मला कमेंटमध्ये करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा.